रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने मागील आर्थिक वर्षात त्र्याहत्तर कोटीपेक्षा अधिक ढोबळ नफा कमवलाय. शेतकऱ्यांना अधिक सक्षम बनवण्याच्या दिशेने बँकेच्या धोरणांचा विस्तार कसा होईल यावर अधिक भर दिला जाणार आहे. बँकेच्या व्यवसायाचं उद्दिष्ट दहा हजार कोटी रुपयांवर नेण्याचा मानस बँकेचे चेअरमन चेअरमन jayant patil यांनी व्यक्त केला आहे. जिल्ह्यातील वाढत्या औद्योगिकीकरणामुळे शेतीला लागणारी जमीन कमी होत चालली आहे, परंतु या परिस्थितीतही शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी बँकेचे विशेष प्रयत्न असल्याचं jayant patil यांनी सांगितलंय. माजी मंत्री स्वर्गीय मीनाक्षी पाटील यांच्या नावानं मीनाक्षी ड्रोन योजनेची घोषणा jayant patil यांनी केली. शेतकऱ्यांना यांत्रिकीकरणाद्वारे अधिक सक्षम बनवण्याचा प्रयत्न आहे. विशेषतः फळ पिकांवर होणारी फवारणी ड्रोनद्वारे करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी शासनाकडून पंच्याहत्तर टक्के सबसिडी दिली जाते. या अनुषंगानं बँक मीनाक्षी ड्रोन योजना राबवणार आहे. यामध्ये ड्रोन घेणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना बँकेकडून ड्रोन कसा चालवायचा याचं मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे, असं jayant patil यांनी सांगितलं. बँकेच्या प्रगतीत महत्त्वाचं योगदान देणारे बँकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांचाही यावेळी गौरव करण्यात आला. तसेच विविध कार्यकारी सोसायट्यांनाही सन्मानित करण्यात आलंय. कर्तृत्ववान पोलीस अधिकाऱ्यांचाही यावेळी सन्मान करण्यात आलाय. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी mandar vartak यांचा यावेळी jayant patil यांच्या हस्ते विशेष गौरव करण्यात आला.
मग जिल्हा बँकेमध्ये सगळ्यात आता महत्त्वपूर्ण यावर्षी जनरल सभा आहे. जे आम्ही कॉम्प्युटर विकेसला आणि सगळं नेटवर्किंग केलं आणि ते करण्याचं काम नवीन सहकार खातं केंद्रामध्ये झाल्यानंतर त्याची अंमलबजावण्याची शंभर टक्के अंमलबजावणी करण्याची कामगिरी रायगड जिल्हा मध्य बँकेने केलेली आहे. आणि त्याचा सन्मान आज आम्हाला दिल्लीमध्ये पण त्याची बैठक होईल, तिथे आपला सन्मान होईल. या ठिकाणी या निमित्तानं नाबार्डचे संपूर्ण अधिकारी, सहकार खात्याचे संपूर्ण राज्यातले प्रमुख आज मध्यवर्ती बँकेकडे येतील आणि ते विविध कार्यकारी संस्थांचं या संचालक आणि चेअरमनचं ते या ठिकाणी त्यांची पाठ थोपटण्याचं काम करणार आहेत. ऐतिहासिक कामगिरी या ठिकाणी मध्यवर्ती बँकेने या केलेली आहे. आणि संचालक मंडळ आमचं बँकेचं आणि सर्व अधिकारी यांनी झोकून काम देऊन सगळ्या ठिकाणी बारीक सारीक आता प्रत्येक संस्थेचं समीकरण केल्यामुळे तुम्हाला कुठली बॅलन्स शीट काय आहे ते तुम्हाला एक बटन दाबलं तर तुम्हाला मिळू शकते, हे काम केलेलं आहे. आणि केंद्राने जी ड्रोनची योजना काढलेली आहे, जी महत्वपूर्ण योजना म्हणून पंतप्रधान त्यांचा पाठपुरावा करतात, त्या योजनेला सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून त्याचा फायनान्स आणि आधुनिक शेतकरी करणारे आणि शेतकरी ज्यांना आवड आहे त्यांची निवड करून ड्रोन चालवण्याचं ट्रेनिंग मध्यवर्ती बँक मोफत या ठिकाणी करेल आणि सर्वांना या ठिकाणी जे कीटकनाशक आपल्याला फवारणी करावी लागते, ती फवारणी योग्य आणि कमी खर्चात आणि त्याच्यामध्ये जे आपले कीटकनाशक औषध आहे त्याचं वेस्टेज होणार नाही, हा महत्वपूर्ण कामगिरी या ठिकाणी या आधुनिक तंत्रज्ञानाने होऊ शकते. त्याला सहकार्य, पाठपुरावा आणि मार्गदर्शन देण्याचं काम मध्यवर्ती बँक करेल.